नगरपंचायत कोरपना निवडणूक दोन हजार एकवीस या निवडणुकीची प्रारूप मतदार यादी पंधरा एक दोन हजार एकवीसला प्रसिद्ध करण्यात आली. त्या मतदार यादीचे वाचन केले असता त्या मतदार यादीमध्ये अनेक वास्तव्य नसलेले बोगस मतदार वाढणीय मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले. त्या मतदारामध्ये अनेक आम्ही मतदारांचा शोध घेतला असता त्यामधील अनेक मतदार वर्धा जिल्हा, chandrapur जिल्हा, chandrapur चंद्रपुरातील, नागपुरातील या ठिकाणचे वास्तव्य असलेले मतदार आहे. त्यामध्येच राहणार कोरा, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा या ठिकाणचे शिरीष पांढरे नावाचे मतदार, त्यांचं नाव आणि त्यांच्या परिवाराचं अनेक नावं कोरपणाच्या मतदार यादीमध्ये वार्ड क्रमांक सहाच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. यामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांना ही एका निवेदनद्वारे ह्या साऱ्या गोष्टी लक्षात आणून दिल्या आणि साहेबांना आम्ही सांगितलं का हे शिरीष पांढरे नावाचा मतदार हा वर्धा वर्धा जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये सुद्धा त्यांच्या परिवाराचे नाव आहे आणि कोरपणाचे सुद्धा मतदार यादीमध्ये त्यांचे नाव आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी कोरा येथे ग्रामपंचायतची नुकतीच निवडणूक लढवली लढवलेली आहे आणि अशा मतदारांचे जर वास्तव्य नसलेल्या मतदारांचे नावं नमुना सहा चे अर्ज दाखल करून जर नाव मतदार यादीत समाविष्ट होत असेल तर ही खूप गंभीर बाब आहे आणि मतदार यादी पारदर्शक असण्यासाठी वास्तव्य असलेल्याच मतदाराचे नावे वाढणी या मतदार यादीमध्ये असणं आवश्यक आहे आणि अशा वास्तव्य नसलेल्या बोगस मतदाराचे मतदाराचे नावं जर वाढणी या मतदार यादीमध्ये असं होत असेल तर ही गंभीर बाब असून आम्ही याचे या संदर्भात निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना देण्यात आले आहे. सुनील देरकर यांनी हे निवेदन तहसीलदार साहेबांनी दिले आहे आणि समजा याच्यावर जर शिरीष पांढरे आणि त्यांचे जे परिवार आहे यांनी जे यांनी चुकीच्या पद्धतीने नमुना सहाचा अर्ज करून जे नमुना सहाचा अर्ज करून नाव नोंदणीचा अर्ज दाखल केला आहे ही फसवणुकीची बाब असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही निवेदनाद्वारे केली आहे.
जसं.